नमस्कार. आज एकवीस एप्रिल रविवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे कोकण लगत अरबी समुद्रापासून ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाले असल्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज दुपारनंतर तर काही भागात रात्रीला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रामुख्याने यामधील लातूर, नांदेड, धाराशिव तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मेघगर्जनेसह वादळी वारा आणि गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, बीड, जालना, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून वाऱ्याचा वेग हा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे.